नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्दांवरील काही सराव प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. याआधी मी समानार्थी शब्दांवर एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यात मी 100हून अधिक समानार्थी शब्द शिकवलेले आहेत. तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की चेक करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो बघू शकता. आता वळूयात आपल्या व्हिडिओकडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सराव प्रश्न बघणार आहोत. या सराव प्रश्नांमध्ये सूचनेमध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला इथे एक शब्द दिला जाईल आणि त्याच्यासाठी 4 पर्याय दिले जाणार आहेत. तर तुम्हाला दिलेल्या शब्दासाठी पर्यायामधनं योग्य तो समानार्थी शब्द शोधावा लागणार आहे. मग इथे आपला पहिला शब्द आहे गौरव आणि 4 पर्याय आपल्याला दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे अभिवादन, पर्याय क्रमांक 2 आहे अभिनंदन, पर्याय क्रमांक 3 आहे अभिमान आणि पर्याय क्रमांक 4 आहे अधिकार. तर इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अभिनंदन. गौरवचा समानार्थी शब्द असतो अभिनंदन. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा शब्द आहे स्नेह आणि त्याच्यासाठी 4 पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 बंधुभाव, पर्याय क्रमांक 2 स्नेही, पर्याय क्रमांक 3 दया आणि पर्याय क्रमांक 4 मैत्री. तर इथे आपलं दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मैत्री. स्नेहाचा समानार्थी शब्द आहे मैत्री. आता तिसरा प्रश्न, तिसरा शब्द बघूयात, तो म्हणजे घोडा आणि त्याच्यासाठी 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे हय, पर्याय क्रमांक 2 आहे अश्वारूढ, पर्याय क्रमांक 3 आहे बाजी आणि पर्याय क्रमांक 4 आहे तारू. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हय. घोड्याचा समानार्थी शब्द आहे हय. इथे तुम्हाला अश्वारूढ हा समानार्थी शब्द वाटू शकतो, पण तो चुकीचा आहे. अश्वारूढ म्हणजे घोडेस्वार. आपल्याला घोडा या शब्दाला समानार्थी शब्द बघायचा आहे. तर इथे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न, पुढचा शब्द, चौथा क्रमांकाचा शब्द आहे समरीन आणि त्याच्यासाठी पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 वीज, पर्याय क्रमांक 2 सूर्य, पर्याय क्रमांक 3 वारा, पर्याय क्रमांक 4 युद्ध. आणि इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वारा. समरीनचा समानार्थी शब्द आहे वारा. आता आपण पुढचा शब्द बघूयात. पाचवा शब्द तो आहे अरण्य आणि त्याच्यासाठी 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे कुरण, पर्याय क्रमांक 2 आहे विपिन, पर्याय क्रमांक 3 आहे वनश्री आणि पर्याय क्रमांक 4 आहे रान. तर अरण्याचा योग्य समानार्थी शब्द आहे विपिन, पर्याय क्रमांक 2.
आता आपण पुढचा शब्द बघूयात, सहावा शब्द, तो आहे ऋषी आणि याच्यासाठीही 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे मुनी, पर्याय क्रमांक 2 आहे राजा, पर्याय क्रमांक 3 आहे वनश्री, पर्याय क्रमांक 4 आहे रान. तर इथे आपलं ऋषी याचा समानार्थी शब्द आहे मुनी, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं इथे उत्तर असणार आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात, जो आहे उदरनिर्वाह. सातवा शब्द आहे उदरनिर्वाह आणि याच्यासाठी पण 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे चरित्रार्थ, दुसरा आहे उदरभरण, तिसरा आहे क्षुधा शांती आणि चौथा आहे जेवण खावण. तर इथे उदरनिर्वाहाचा समानार्थी शब्द आहे चरितार्थ, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. आता आपण आठवा शब्द बघूयात, आठवा प्रश्न बघूयात, जो आहे अहंकार आणि याचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय आहेत एक नंबर गर्विष्ठ, पर्याय 2 कोपिष्ट, पर्याय 3 सर्प, पर्याय 4 दर्प. तर इथे आपलं योग्य उत्तर असणार आहे गर्विष्ठ. अहंकारचा समानार्थी शब्द आहे गर्विष्ठ. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे. आता आपण पुढचा शब्द बघूयात, तो आहे वल्लरी, नवव्या क्रमांकाचा शब्द आणि याचा आपल्याला समानार्थी शब्द शोधायचा आहे. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 वृक्ष, पर्याय क्रमांक 2 लता, पर्याय क्रमांक 3 झुडूप आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर आपल्या इथे नवव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 लता. वल्लरीचं समानार्थी आहे लता. आता आपण पुढचा शब्द बघूयात, तो आहे वारा आणि इथे 4 पर्याय दिलेले आहेत. 1 नंबरला आहे मरुत, 2 नंबरला आहे सलील, पर्याय क्रमांक 3 आहे अनल, पर्याय क्रमांक 4 आहे कनक. तर वाराचा समानार्थी शब्द आहे मरुत, मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता आपण पुढचा शब्द बघूयात. पुढचा शब्द आहे मुलगी आणि इथे 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 महिला, पर्याय क्रमांक 2 ललना, पर्याय क्रमांक 3 कन्या आणि पर्याय क्रमांक 4 भार्या. इथे आपल्याला माहितीच आहे मुलगीचा समानार्थी शब्द येतो कन्या, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. आणि पुढचा आणि शेवटचा शब्द आपण बघणार आहोत तो म्हणजे भृंग आणि इथे 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे नृप, दुसरा पर्याय आहे अली, तिसरा पर्याय आहे मृग, चौथा आहे शृंग. तर भृंग याचा समानार्थी शब्द आहे अली, म्हणजे इथे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथे आपण समानार्थी शब्दांवरचे काही सराव प्रश्न बघितले. यांचा जर तुम्ही व्यवस्थित सराव केला तर तुमची परीक्षेची चांगली प्रॅक्टिस होईल आणि तुमचे समानार्थी शब्दांवरचे मार्क्स जाणार नाहीत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. असेच वेगवेगळ्या महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.